वसई विरार शहर महानगरपालिकेने महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामे तोडण्यासाठी 10 पथके तयार केली आहेत. या पथकांद्वारे महापालिका क्षेत्रातील विविध भागात बांधकाम जमीनदोस्त करण्याची कारवाई सध्या सुरू आहे. महापालिका क्षेत्रात कोणत्या ठिकाणी ही कारवाई करण्यात आली व कुठे कारवाई सुरू आहे ते या बातमीच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर MAJHA BHUMIPUTRA चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण वसई विरार पालघर परिसरातील ताज्या घडामोडी आपल्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. धन्यवाद. दिनांक 9 आणि 10 सप्टेंबर रोजी विरार, कणेर, पेल्हार, वालीव, आचोळे, वसई, नालासोपारा या परिसरात अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. या कारवाईत सुमारे 50,000 चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले आहे. प्रभाग समिती बी हद्दीतील प्रगतीनगरमधील अमन अपार्टमेंट व दत्तनगर येथे अति धोकादायक इमारतीवर निष्कासनाची कारवाई सुरू असून रहिमतनगर येथील सितारा बेकरीच्या मागे अनधिकृत बांधकाम एकूण 2800 चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले. प्रभाग समिती सी हद्दीतील सहकारनगर येथे 6 मजली अनधिकृत इमारतीवर निष्कासनाची कारवाई सुरू असून एकूण 4600 चौरस फूट बांधकाम निष्कासन करण्यात आलेले असून सहकारनगर येथे आणखीन 5 मजली अनधिकृत इमारतीवर निष्कासनाची कारवाई सुरू असून एकूण 4600 चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले. प्रभाग समिती ई हद्दीतील टाकीपाडा गास येथे 5 मजली अनधिकृत इमारतीवर कारवाई करून एकूण 4400 चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले. प्रभाग समिती एफ हद्दीतील जाबरपाडा येथे अनधिकृत वाणिज्य गाळ्यांवर निष्कासनाची कारवाई सुरू असून एकूण 4000 चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले. प्रभाग समिती जी हद्दीतील नाईकपाडा व येथे अनधिकृत वाणिज्य गाळ्यांवर व कामन गोखिवरे तुंगारेश्वर चाल येथे निष्कासनाची कारवाई सुरू असून एकूण 8800 चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले. प्रभाग समिती एच हद्दीतील डिमोलोवाडी माणिकपूर जवळील अति धोकादायक चाळींवर निष्कासनाची कारवाई सुरू असून 1875 चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले. प्रभाग समिती आय हद्दीतील चिमाजी अप्पा मैदानाच्या शेजारील बाजूस नाल्यावर असलेले अति धोकादायक स्लॅब वर निष्कासनाची कारवाई करून एकूण 1680 चौरस फूट बांधकाम तोडण्यात आले.
विशेष नियोजन प्राधिकरण विभाग हद्दीतील कणेर फाटा खैरपाडा येथे 12,960 चौरस फूट बांधकाम व विरार फाटा येथे 8,000 चौरस फूट अनधिकृत बांधकाम निष्कासनाची कारवाई सुरू असून असे एकूण 20,960 चौरस फूट बांधकाम निष्कासित करण्यात आले असून अनधिकृत बांधकामावर जोरदार कारवाई सुरू आहे.